दुर्गंधी आणि जीवघेण्या विळख्यात शेंडेनगर. पुलगावमधील देवळी तालुक्यातील सर्वात मोठी असलेली वस्ती गावातील शेंडेनगरला अतिवृष्टीमुळे तलावाचे स्वरूप आले आहे. त्यातच शेजारच्या कॉलनीतील नाल्याचे घाण पाणी साचल्याने रहिवाशांना दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. त्यात डास, मच्छर, सापांचा वावर असतो. ते घरात शिरतात, परिणामी जीवास धोका असतो. याबाबत नाचणगाव ग्रामपंचायतला अनेकदा तक्रारी केल्या, पण सदस्यांनी सुद्धा ढुंकून बघितले नाही, असा आरोप भारत मुक्ती मोर्चाचे हर्षपाल अरुण मेंढे यांनी केला आहे. शेंडे नगरमधील रहिवासी अनेक वर्षांपासून या समस्येला तोंड देत आहेत. मात्र ग्रामपंचायतने 17 वर्षांपासून वार्डातील समस्येकडे पाठ फिरवली आहे. वार्डातील सांडपाणी वाहून जाण्यासाठी नाल्या नाहीत. ज्या आहेत त्या अरुंद आहेत, त्या खोल आणि रुंद कराव्यात. रस्त्यावर मुरुम टाकून त्यावर खडीकरण करावे. शासनाने समस्येकडे तातडीने लक्ष द्यावे, अशी त्यांनी मागणी केली आहे. किरण उपाध्ये, IB7 news, Wardha.
साथियो, मी हर्षपाल अरुण मेंढे, नाचणगाव, वार्ड नंबर 4 इथून हा व्हिडिओ बनवत आहे. आम्हाला दरवर्षी या बरसातीमध्ये, प्रत्येक बरसातीमध्ये असा हाल सोसावा लागतो. पाणी आहे साचलेलं प्लॉटमध्ये. बाजूला लक्ष्मणरावजी गुल्हानेचं घर आहे, नारायणरावजी गुल्हानेचं घर आहे आणि त्या घराला लागून पहा, ह्या अशा प्रकारचं पाणी पूर्ण साचलेलं आहे. दोन्ही इकडून. एक समोरची नाली आहे तिकडे, ते नाली पूर्ण फुटलेली आहे. त्या नालीचं सगळं पाणी या प्लॉटमध्ये येते. हा एक प्लॉट आहे, रोडच्या बाजूचा दुसरा प्लॉट आहे, तिथं पण असं पूर्ण पाणी जमा राहते. त्याच्यासमोर पुन्हा अजून प्लॉट आहे, ते सुद्धा त्या सगळ्या प्लॉटमध्ये पाणी जमा राहते. पण ग्रामपंचायत त्याची काहीही कारवाई करत नाही, नाली दुरुस्त करत नाही, या पाण्याची सोय लावत नाही.
पूर्ण शिवाजी
याच्यामुळं पूर्ण शिवाजी कॉलनीतलं पाणी आमच्या 10-12 घराइकडे येऊन जमा होते. त्याचा त्रास मच्छरायचा, सापायचा, आमच्या घरात सापं जातात, मच्छर येतात. म्हणून आम्ही हा व्हिडिओ बनवून या प्रशासनाला जागृत व्हावं यासाठी हा व्हिडिओ टाकत आहे. तशाच या आई आहेत, गुलानी आई, यांची मोठी समस्या आहे. सांगा, तुम्हाला काय काय त्रास आहे याचा?
पाणी आहे, पूर्ण घराच्या बाजूबाजूला पाणी आहे. माझ्या घरच्या पूर्ण टाईल दबलेले आहे. टाईल दबलेले आहे. पूर्ण पाण्यात घर असल्यासारखं. 17 वर्षापासून पाण्यात घर आहे हे. 4 महिने पाऊस राहते, पण 2 महिने पुन्हाही तो पाणी जात नाही आहे इथलं. 2 महिने आटाले त्याला वेळ लागते. मग सांगा, याच्यावर विचार करा बा तुम्ही, आता काय करायचं ते. ग्रामपंचायतमध्ये तक्रार देऊनही कोणी येऊन पाहतही नाही आणि ते नाली काढत नाही.
या वार्डाचा मेंबरसुद्धा याच्यावर दुर्लक्ष करतो. आणि आम्ही मागच्या वर्षीसुद्धा कंप्लेंट केली होती, त्याच्या अगोदरच्या वर्षी कंप्लेंट केली होती की आमची नाली दुरुस्त करून द्या. नाली कोणी दुरुस्त करून दिली नाही. आणि नाली
रोडवरचे सगळे गड्डे, खंबे आहे लाईनचे, ते सगळे वाकलेले आहे आणि तिथे झिमझिम लाईट लावलेलं आहे. इथं रोज आताच 2 दिवसाच्या आधी माझ्या घरी साप निघाला होता. आता याचा माझ्या 82 वर्षाचा माझे मालक आहे घरी आजारी पडून. आणि याचा विचार करा तुम्ही, आम्हाला कोणी नेणार नाही, मुलं बाळ नाही आणि कोणी नाही.
अशी हे शेंडे लेआउटमधली घटना आहे. समोर पूर्ण नाली फुटलेली आहे. तसेच आमचं ते कलीम हकचं घर आहे, तिथे सुद्धा भरपूर पाणी जमा होते.
पाणी जमा होते.
मी तिथंच बाजूला राहतो, माझ्या घराच्या लागूनच तो प्लॉट आहे आणि सगळे एकाच प्लॉटमध्ये नाही तर इथून जागोजागी ह्या नालीचं, फुटलेल्या नालीचं पाणी संपूर्ण प्लॉटामध्ये जमा होते आणि मच्छरांचा आणि सापांचा खूप त्रास आहे. म्हणून ग्रामपंचायतनं लवकरात लवकर ह्या पाण्याचा विसर्ग करून नाली आम्हाला चांगली मोठी बनवून देण्यात यावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि प्रशासनालाही विनंती करतो का आमच्या ह्या वस्तीतलं पाणी पाहणी करायला यावं, आमच्या समस्या जाणून घ्याव्या.
पाहणी करायला यावं.
धन्यवाद.